कितीही मॉडर्न वस्तू आल्या तर जुनं ते सोनंच असतं. आता बिडाच्या तव्यामध्ये पहिल्यांदाच मी इथं भाकरी बनवलेल्या आहेत आणि अशा टमटमीत फुगून झालेल्या आहेत भाकरी. पहिल्यांदाच तवा वापरणार आहे आणि तो कसा तयार केलेला आहे मी तेही व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये भाकरीही करून दाखवणार आहे. आणि आपल्या मराठी घरामध्ये म्हणजे महाराष्ट्रीयन घरांमध्ये रात्रीच्या जेवणाचा बेत कसा असतो, भाजी, भाकरी, भात, आमटी हा सर्रास सगळ्यांच्या घरी रात्रीच्या जेवणाचा बेत असतो आणि त्यातच काहीतरी कधीतरी स्पेशल असं वेगळं काहीतरी बनवलं जातं. आज माझ्या या व्हिडिओतून मी आमच्या घरी रात्रीच्या जेवणाचा बेत कसा असतो, रात्रीच्या जेवणामध्ये काय काय पदार्थ बनवले जातात, सोबतच बिडाचा तवा पहिल्यांदा मी कसा वापरलेला आहे, तयार कसा केलेला आहे तेही शेअर करणार आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये कोणकोणते पदार्थ बनवलेले आहेत तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पहिल्यांदा तर इथं आपण आता तवा तयार करून घ्यायचा आहे. हा तेल लावून ठेवलेला होता तवा. ज्यावेळेस बाजारातून मी विकत आणला तवा, त्यानंतर मी घरात आणल्यानंतर त्याला असं भरपूर सारं तेल लावून ठेवलेलं होतं आणि तेल पूर्ण याच्यामध्ये मुरलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीनं तेल याच्यामध्ये मुरल्यानंतर आपल्याला हा जो तवा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर जो ताराचा कात्या असतो आपण भांडी घासण्यासाठी वापरतो, तवा घासण्यासाठी वापरतो, त्याच कात्याने मी इथं स्वच्छ घासून घेतलेला आहे. साधारण आपल्याला इथं काय करायचं आहे, 4 दिवस तरी याला तेल लावून ठेवायचं आहे आणि कांदा याच्यावरती लावून ठेवायचा. आता मी इथं भाजलेला नाही कांदा, फक्त जो कच्चा कांदा आहे तो तेलासोबतच इथं या तव्यावरती असा फिरवून ठेवलेला. 2 दिवसानंतर परत मी धुवून घेतलं, हा तवा घासून घेतला आणि परत कच्चा कांदा आणि तेल याच्यावरती फिरवून घेतलं. तेलावरती असा कांदा कच्चाच फिरवून घेतला आणि परत 2 दिवस मुरायला ठेवून दिलं. मुरल्यानंतर त्याच्यावरती तेल अजिबात कुठं दिसलेलं नाही आणि फायनली आता 4 दिवसानंतर मी हा तवा वापरण्यास घेतलेला आहे आणि तो 2 वेळा कात्याने स्वच्छ घासून घेतला आणि त्याच्यावरची सगळी काळी घाण जी ती निघून गेल्यानंतरच मी इथं तवा वापरायला घेतलेला आहे. आमटी बनवण्यासाठी पहिल्यांदा तर मी इथं पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणीच नेहमी आमटीमध्ये वापरायचं आणि त्याच्यानंतर पातेल्यामधलं पाणी ओतून काढलं आणि त्याच पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे. मी टोमॅटो ही तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो पटकन भाजून व्हावा याच्यासाठी मी मीठ टाकून घेतलं आणि जे बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आपण 2 बटाट्यांच्या मी इथं साल काढून फोडी करून घेतल्या. इथे आता बटाटा तेलामध्ये अर्धा शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर आपल्याला पाण्यामध्ये अर्धा शिजवून घ्यायचा. तेलामध्ये अशा पद्धतीनं बटाटा अर्धवट शिजवून घेतला की त्याची चव आणखीनच वाढते, म्हणून नेहमी आमटी बनवत असताना मी अशा पद्धतीनं बनवते. कांदा टोमॅटो सोबतच बटाटाही मिठामध्ये आणि तेलामध्ये अर्धवट असा शिजेपर्यंत परतून घेते. नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट वापरलेलं आहे, जे रेग्युलर घरी वापरतो ते 2 चमचे आणि शेंगदाण्याचं कूट हे कॉमन आहे, सगळ्यांच्या घरी आमटीमध्ये भाजीमध्ये वापरलंच जातं. अर्धी वाटी इथं मी बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. नंतर याच्यामध्ये जे आपण गरम करून घेतलेलं पाणी आहे ते टाकून घ्यायचं. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला आमटी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात इथं पाणी टाकून घ्यायचं.
आणि नंतर इथे एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आता ही आमटी आपल्याला एकदम गॅसच्या बारीक फ्लेमवरती शिजवून घ्यायची, जेणेकरून आमटीची चव आणखीन वाढेल आणि टिकून राहील. यासाठीच गॅसच्या बारीक फ्लेमवरती आपल्याला नेहमी आमटी शिजवून घ्यायची. गॅसवरती एकीकडे आमटी शिजवत ठेवलेली आहे तर दुसरीकडे आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. आता हरभऱ्याची भाजी आहे ती खुडून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा, जेणेकरून आंबटपणाही जाईल त्याचा आणि स्वच्छही होईल म्हणून 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता क्वांटिटी थोडी कमी आहे भाजीची म्हणून येथे एकच मिरचीचा वापर केलेला आहे आणि लसणाच्या 5-7 पाकळ्या मी इथं चेचून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला तेलामध्ये तेलही कमीच वापरलेलं आहे, मी भाजी कमी असल्यामुळे थोडंसं तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण परतून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेली ही हरभऱ्याची भाजी आपल्याला तेलामध्येच लसूण आणि मिरचीसोबत परतून घ्यायची आहे. आणि नंतर याच्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट आहे ते अगदी जाडसर असं मोठं जाडंभरडं जे कूट असतं ते आपल्याला भाजीमध्ये वापरायचं, जेणेकरून भाजी आणखीन टेस्टी लागते. आणि नंतर याच्यामध्ये मी अगदी कमी प्रमाणात मीठ वापरलेलं आहे. भाजी तुम्ही पाहू शकता अगदीच कमी आहे आणि हरभऱ्याची भाजी शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो म्हणून याच्यामध्ये मी अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त पाणी वापरलेलं आहे, जेणेकरून जे मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे तेही शिजलं जावं आणि भाजीही परफेक्ट शिजावी याच्यासाठी. आता तुम्ही पाहिलंच आहे दोन्ही बाजूला गॅसच्या इथं एकीकडे आमटी आणि एकीकडे भाजी अशी शिजून होत आहे. आता बटाटा अशा पद्धतीने शिजून झाला की आमटी आपली तयार झालेली आहे. थोडासा फुटल्यासारखा असा बटाटा दिसला की आमटी परफेक्ट शिजली असं समजायचं आणि असाच बटाटा शिजवला की तो पूर्ण आमटीमध्ये त्या बटाट्याचं सगळं सार उतरतं आणि एकदम टेस्टी अशी आमटी बनून तयार होते. आता भाजी आमटी झाल्यानंतर इथं बारी येते ती भाकरी बनवण्याची. तर भाकरी बनवण्यासाठी मी इथं तवा अगदी हाय फ्लेमवरती गरम करून घेतला, कारण की जो हा बिडाचा तवा आहे ना तो एकदम असा जाड आहे आणि तो आपल्याला हाय फ्लेमवरती गरम करून घ्यावा लागतो. म्हणजेच काय होतं, भाकरी परफेक्ट अशी भाजली जाते. पहिल्यांदा एक भाकरी मी भाजून बघितली, त्यावेळेस मला अंदाज नव्हता, गॅसची फ्लेम थोडीशी लो होती आणि भाकरी अजिबात व्यवस्थित अशी भाजली नाही. नंतर माझ्या लक्षात आलं की गॅस एकदम हाय फ्लेमवरती ठेवायला हवा, जेणेकरून भाकरी अशी परफेक्ट भाजून व्हावी. नंतर मी दुसरी भाकरी बनवत असताना गॅसची हाय फ्लेम केली आणि भाकरी अशी बनवून घेतली. अगदी परफेक्ट अशी भाकरी भाजून झालेली आहे. आता थोडंसं पौष्टिक खायचं म्हणलं की गॅस हा थोडा जास्त वापरावा लागेल, म्हणजे हा तवा थोडा जास्त जाड आहे, आपल्या रेग्युलर तव्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने जास्त जाड आहे. बिडाचा तवा म्हणजेच लोखंडी तवा असतो आणि लोखंडी भांड्यांचा वापर आपल्या रोजच्या जेवणामध्ये झालाच पाहिजे.
त्यामुळे पौष्टिकता टिकून राहते पदार्थाची आणि आपल्या शरीरालाही कोणता अपाय होत नाही. अशा पद्धतीने फायनली खरपूस अशी भाकरी भाजून झालेली आहे आणि आमटीही तुम्ही पाहू शकता, आमटी इथं शिजून झालेली आहे. अशा पद्धतीची घट्टसर आमटी बनते. बटाट्याची आमटी म्हटलं की थोडं जास्त वेळ शिजवले की घट्टसर होतेच. आता इथं जेवणाचं ताट अशा पद्धतीनं वाढलं जातं. आमटी, भाकरी, भाजी, भात हे तर रेग्युलरचे जेवणाचे आपले पदार्थ आहेत. रोजच हॉटेलमधलं बाहेरचं खाऊन कंटाळतील माणसं, परंतु हे रोजचं जेवण जे घरातलं असतं त्याचा कधीच कंटाळा येत नाही. आणि कधी तर चेंज म्हणून हॉटेलला जाऊ शकतात, परंतु कधी तर चेंज म्हणून घरातलं जेवण जेवावं असं कधीच शक्य होत नाही. आणि इथं एखादा पदार्थ जर कमी जास्त होत असेल तर सकाळचा शिल्लक असलेला जो पदार्थ असतो तो तर आपल्या ताटाची शान वाढवतोच. म्हणून इथं मी सकाळची शिल्लक होती उसळ तीही ताटाला लावून घेतलेली आहे. आणि गरमागरम असा भात, बटाट्याची आमटी, मोड आलेल्या मटकीची उसळ, हरभऱ्याची अशी भाजी आणि गरमागरम भाकरी, पंचपक्वानच असतात की आपल्या ताटात. अशा पद्धतीचं जेवण कोणाला आवडणार नाही.